श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक विशेष माहिती आणली आहे. मला एका ताईने दोनदा कमेंट केले, ताई मासिक पाळीमध्ये खूप पोट दुखतं, त्यावर काही सेवा सांगा. तर बऱ्याच महिलांना, बऱ्याच मुलींना हा त्रास असतो. तर म्हटलं चला आता आपण त्याच्यावर व्हिडिओज बनवू, कारण की हा त्रास खूप जणांना आणि हा त्रास म्हणजे अतिशय खूप त्रासदायक आहे. हा मी अनुभवलाय, कारण की म्हणजे मी स्वतः नाही पण मी बघितलेला आहे. तर असं म्हणजे माझ्या सुद्धा मुलीला पहिले व्हायचा त्रास असा, माझ्या पण मुलीला व्हायचा, तर मग तिचा पण कमी झाला. तर असं व्हायचं. तर मी माझ्या मुलीचा बघितला होता, त्यामुळे मला माहिती की खूप त्रास होतो. तर अशा वेळेला मग काय करायचं आपण? आता आपल्याला माहिती की पिरियड्स असतात त्यावेळेला आपल्याला कुठे हा देवाला हात लावायचा नसतो, काही देवांचं म्हणजे देवांच्या माळेला म्हणा किंवा जपमाळेला म्हणा किंवा ग्रंथाला म्हणा किंवा काही देवांची पूजा करायची नसते, हे आपल्याला हे सर्वांना माहिती. पण मग अशा वेळेला आपल्याला जर त्रास होतोय तर आपण करणार काय? आपल्याला काहीतरी करावंच लागतं ना, की त्या वेदना असह्य असतात, मी बघितलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते कशामुळे होतात, तर खरं असं असतं की आजकाल आहे ना, म्हणजे अन्नधान्य आहे हे निकस आहे. जे काही अन्नधान्य आपण खातो हे फार निकस आहे. पूर्वी कसं होतं, कसदार अन्न होतं, त्यामुळे काय होतं, शक्ती होती त्या महिलांमध्ये, त्या मुलींमध्ये शक्ती होती. आता कसं झालं, अन्नात कस नाही, त्यामुळे किती खाल्लं तर आपल्याला त्याच्यामुळे शक्ती मिळत नाही. आणि ही शक्ती नसल्यामुळे काय होतं, आपल्याला त्या वेदना सहन होत नाही आणि मग त्याचा त्रास होतो. मग त्याचं कसं असतं बघा, ज्या शरीरात आपल्या नसा असतात, गर्भपिशवीला जे काही जोडलेल्या नसा असतात, ज्या काही नसा असतात त्या आपल्या प्रसरण आणि अंकुंचन पावत असतात, अंकुंचन प्रसरण पावत असतात. तर जे पिरियड्समध्ये ही प्रक्रिया होत असते आणि ती जेव्हा होती त्यावेळेस त्याचे थोडाफार म्हणजे थोडासा त्याचा त्रास होतो असतोच, परंतु ज्यांना शक्ती आहे त्यांना काहीच त्रास होत नाही. पण ज्या मुलींना शक्ती नाही अशा मुलींना त्याच्या वेदना जाणवतात आणि मग त्या वेदना त्या खूप कधी कधी म्हणजे जेवढी कमी शक्ती असेल तुम्हाला तेवढी जास्त तुम्हाला वेदना होतात. आणि असं काही नाही की तुम्ही दिसता धडधाकट दिसताय, तब्येत तुमची खूप दिसते तर आणि तुम्हाला हे नाही, असं तुम्हाला ते वेदना होत नाही, असं काही नाही. बारीक मुलींनाही त्रास होतो, तर चांगली तब्येत असेल त्यांनाही त्रास होतो. गोष्ट फक्त एवढीच आहे की आपल्यामध्ये तेवढी शक्ती नाही आहे म्हणून आपल्याला ह्या वेदना जाणवत आहेत. तर आता ते जाणवत आहे, पण तो आता त्याच्यासाठी काही उपाय आहे का? तर त्याच्यासाठी उपाय आहे आणि उपाय खूप छान आहे आणि खूप सोपा आहे. आणि काही खूप काही करायचं नाही, खूप असे काही 2-4 तास काही देवाजवळ बसायचं नाही किंवा कुठे काही बसायचं नाही. अगदी 20-20 मिनिटं आपल्याला सेवा करायची आहे आणि आपल्याला त्याला काही हातात माळ घ्यायची नाहीये ना काही घ्यायची आहे. आपल्याला फक्त 20 मिनिटं आपल्याला ध्यानस्थ बसून सेवा करायची आहे. आता ती काय सेवा असेल तर मी सांगते. व्हिडिओ फार मोठी होणार नाही, पण हा मंत्र खूप असे पॉवरफुल मंत्र आहे, तुम्ही नक्की करून बघा, अनुभव येईल तुम्हाला.
तर बघा तो मंत्र कोणता आहे, मी तसा तो मंत्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तरी सुद्धा मी तुम्हाला तोंडी सांगते. तो मंत्र असा आहे, ओम गुं गुह्येश्वरीभ्या नमः, ओम गुं गुह्येश्वरीभ्या नमः असा मंत्र आहे. तो मंत्र खूप अवघड नाहीये, सोपा आहे. तुम्ही तोंडी सांगितलं तरी तुमच्या लक्षात राहील. मंत्र अगदी सोपा आहे आणि हे पण नाही, अगदी संस्कृत पण नाही, अगदी सोपा. ओम गुं गुह्येश्वरीभ्या नमः असा मंत्र आहे. हा मंत्र आपल्याला नाडीवर सकाळ, दुपार आणि संध्याकाळ जेव्हा आपल्याला पिरियड्स येतात तरी चालेल, पिरियड्समध्ये केलं तरी चालेल. त्याला काय आपल्याला हात लावायचा नाही देवाला. इथं बोट ठेवायचे, नाडीवर 3 बोटं ठेवायचे, हा मंत्र बोला. किंवा तुमचं पोट दुखतं आहे, मासिक पिरियड्समध्ये आपलं पोटच दुखतं, ओटी पोट दुखत असतं, मग तुम्हाला जर वाटतंय का तुम्ही पिरियड्समध्ये म्हणजे नाडीवर बोट ठेवून 3 बोटं ठेवून बोला किंवा तुम्ही पोटावर 3 बोटं ठेवून बोला. हा मंत्र आपल्याला 20 मिनिटं बोलायचा आहे, सकाळ, दुपार, संध्याकाळ. सकाळी 20 मिनिटं, दुपारी 20 मिनिटं, संध्याकाळी 20 मिनिटं असं आपल्याला करायचं आहे. आपल्याला असं जे पहिल्या दिवशी 3 वेळा म्हणजे रोजच आपल्याला 3 वेळा करायचं, पण जर आपल्याला त्रास होतोय तर आपण त्या दिवशीपासून सुरुवात करा आणि नंतर सुद्धा ही सेवा करा. तुम्ही जर कंटिन्यू 40 दिवस ही सेवा केली ना तर तुमच्या म्हणजे पुढच्या महिन्यात तुमचं पोट दुखायचं एकदम राहून जाईल. आता त्या महिन्यात तुम्ही सेवा करताय, पहिल्या समजा ज्यावेळेस तुम्ही सेवा करताय त्यावेळेस तुम्हाला थोडा फरक पडेल, त्याचा पूर्ण फरक कदाचित नाही पडणार पण थोडा फरक पडेल. पण तुम्ही जर 40 दिवस कंटिन्यू ती ओटी पोटावर 3 बोटं ठेवून केली सेवा, ओटी पोटावर जिथे दुखतं आपलं तिथं 3 बोटं ठेवून सेवा केली तर तुम्हाला 40 दिवस जर तुम्ही कंटिन्यू केला, सकाळ, दुपार, संध्याकाळ, त्याला काही वेळेचं नाही, असं नाही की सकाळी 6ला केलं आज तर उद्या तर पण 6लाच करायला पाहिजे असं काही नाही आहे. दिवसातून 3 वेळा कधी करायचं आणि असं त्याला काही तुम्ही खास देवाजवळ बसूनच करा असं काही, घरात कुठे बसून करू शकतात. हे 3 बोटं घ्यायचे, ओम गुं गुह्येश्वरीभ्या नमः असं आपल्याला 20 मिनिटं जप करायचं आहे. त्यानंतर आपली नित्यसेवा आपल्याला कंपल्सरी करायची, कारण की कसं असतं बघा, जर पिरियड्समध्ये नित्यसेवा नाही करायची आपल्याला, पण आपण मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ जप करू शकतो पिरियड्समध्ये. मला एका ताईने मेसेज केला की ताई मला पिरियड्स आलेले आहे आणि आज स्वामी प्रकट दिन आहे, तर मी स्वामी चरित्र वाचू शकते का? म्हटलं नाही. मग एका ताईने अजून हे केलं की मी मोबाईलवर वाचू शकते का स्वामी चरित्र सारामृत? त्याला जर मला पिरियड्स आहे आणि मला स्वामींची सेवा आज प्रकट दिन आहे तर संधी चुकवायची नाहीये, तर मी मोबाईलवर वाचू शकते का? तर वाचू शकते, काय प्रॉब्लेम नाही. आपल्याला कुठे ग्रंथ हातात घ्यायचा आहे, आपल्याला ग्रंथ हातात घ्यायचा नाही, मोबाईलवर तर आपल्याला वाचू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. तोंडी सेवा करायला, मनातल्या मनात सेवा करायला काही प्रॉब्लेम नाही. तुमचे जरी पिरियड्स आले असेल तरी काही प्रॉब्लेम नाही आहे सेवा करायला. फक्त तुम्ही ग्रंथाला हात लावू नका, माळ जप करून म्हणजे माळेला हात लावू नका, तुम्ही असंच जप करू शकतात. किंवा तुम्ही ते जप काउंटर आहे त्याच्यावर पण माळ करू शकतात, जप करू शकतात, म्हणजे जप काउंट करू शकतात जप काउंटरवर. असं नाही की तुम्ही सेवाच करू शकत नाही. काही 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 तर जुने लोक असे असायचे की नाव सुद्धा काढू द्यायचे नाही, पिरियड्स आला की देवाचं नाव सुद्धा काढायचं नाही, असे पण होते काही लोक. परंतु तसं नसतं की पिरियड्स हे काही अशी काही खूप अशी अशुभ घटना गोष्ट किंवा ती काही अशी की तुच्छ मानण्यासारखी गोष्ट नाही की ती आपल्याला देवाचं नामस्मरण सुद्धा करू शकत नाही आपण त्या पिरियडमध्ये. तर असं काही नाही, त्यामुळे आपण करू शकतो. फक्त आपण ग्रंथाला हात लावायचं नाही, कारण की आपल्याला त्या ग्रंथाची सुचिरभूतता पाळायची असते म्हणून. पण मग आपल्याला जे आपण तोंडी करू शकतो, मोबाईलवर वाचू शकतो, मोबाईलवर जप करू शकतो, मोबाईलवर तुम्ही ऐकू शकतात, तुम्ही आणि हे पण करू शकता, मनातल्या मनात ते जप करू शकता, काम करता करता तुम्ही तुमचे जे काही स्तोत्र मंत्र पाठ असेल ते बोलू शकतात, असं काही नाही. त्यामुळे ही जर मनातली भीती असेल ती काढून टाका आणि बिनधास्त आपण जरी पिरियड्स असले तरी आपण सेवा करा, त्याला मनन चिंतन म्हणतात. तर ही सेवा आपण करू शकतो. तर म्हणून आपण पिरियड्सचे 4 दिवस तर आपल्याला ग्रंथाला हात नाही लावायचं, पण आपण हा मंत्र 3 दिवस करायचा, 3 वेळा दिवसातून करायचा, 20-20 मिनिटं. त्यानंतर 11 माळी श्री स्वामी समर्थ जप, तुम्ही जप काउंटर करा, नाही तर तुम्ही एका बाजूला बसून एका ठिकाणी बसून 22 मिनिटं श्री स्वामी समर्थ असं म्हणा, तरी तुमचं एक 11 माळी जप होऊन जातो. कारण की एक माळ जप करायला 2 मिनिटं लागतात, तर तुमचे होऊन जातात. त्यामुळे तो पण तुमचा काही प्रश्न राहत नाही. कारण की कसं असतं, स्वामींच्या 11 माळी जप केल्यानंतर काय होतं, स्वामींना आपली सेवा करायला, जी काही आपण सेवा करतो त्या सेवेला आपल्याला फळ द्यावंच लागतं, स्वामींना आपले कामं करावंच लागतं आणि आपण स्वामींच्या साक्षी ठेवून जी काही सेवा करतो ती स्वामींना आपल्याला त्याचं फळ द्यावंच लागतं. म्हणून आपल्याला स्वामींचा जप हा पहिले करावा लागतो. स्वामींचे कुठली सेवा करताना आपण सांगतो 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करा, 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृत करा, हे याच्यासाठी करायचं असतं. आणि मग हे केल्यानंतर तुम्ही कुठलीही सेवा केली तर त्याचं तुम्हाला 100% फळ मिळतं. परंतु तुम्ही नुसतंच काय मी सांगितले तोडगे वगैरे आता सांगितले आणि ते केले, नित्य सेवा नाही केली तर तुम्हाला त्याचं फळ कदाचित नाही मिळणार. कारण की तुम्ही सांगणार स्वामींना तर स्वामी देणार ना, आणि तुम्हाला स्वामीला सांगण्यासाठी पहिले स्वामींचं नामस्मरण करावं लागेल, अशी गोष्ट आहे. तर म्हणून ह्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहे. आणि जर पिरियड्समध्ये आपल्याला आपण दुरूनच करायचं, परंतु पिरियड्स गेल्यानंतर आपल्याला ही सेवा एकूण 40 दिवस करायची आहे, पूर्ण टोटल 40 दिवस सेवा करायची. मग आपल्याला पिरियड्स गेल्यानंतर 5व्या दिवसापासून आपण माळेवर जप करू शकतो. माळ घ्यायची, 11 माळे श्री स्वामी समर्थ जप हा मंत्र नाडीवर करायचा किंवा ओटीपोटावर 3 बोटं ठेवून करायचा. तर तुम्हाला म्हणजे 40 दिवसानंतर तुमची ही सेवा पूर्ण 40 दिवस झाल्यानंतर कधीही तुमचं पोट दुखणार नाही. बघा तुम्ही अनुभव घेऊन बघा, कधीही तुमचं पोट दुखणार नाही. हा अतिशय पॉवरफुल मंत्र आहे आणि अतिशय पॉवरफुल सेवा आहे. तर नुसतं पिरियड्समध्ये पोट दुखतं त्याच याच्यावर नाही आहे, तर आपण दुसऱ्या पण कुठल्या गोष्टीवर कुठल्या आजारावर करू शकतो ते बघू. तर बघा, पोटाचा कुठलाही आजार असेल, तुमचा पोटाचा कुठलाही आजार असेल, पोटाचा आजार असेल किंवा तुमच्या हे जे असतात पुरुषांना पण असतं बघा, आपले जननेंद्रियाचे काही प्रॉब्लेम्स असतात, गर्भाशयाचे काही प्रॉब्लेम्स असतात, महिलांना गर्भाशयाचे प्रॉब्लेम्स असतात, गर्भाचे जे गर्भाशयामध्ये गाठी होतात त्यासुद्धा गाठी याच्याने ह्या मंत्राने ह्या किंवा ह्या सेवेने त्यासुद्धा बऱ्या होतात. किंवा गर्भाशय कोणाचा काही प्रॉब्लेम्स असतात, ते छोटं तोंड काय काय असतात, आता खूप काही प्रकार असतात गर्भाशयाचे पण, या सगळ्या आजारांवर आपण कुठल्याही पोटाच्या किंवा गर्भाशयाच्या आजारावर आपण ही सेवा केली तर ती लाभदायक ठरते. तर म्हणून आपण कुठल्याही सेवा तर म्हणून आपण कुठल्याही पोटाच्या आजारावर किंवा असेल की पोट दुखत असेल, कुठल्याही असेल तुमच्या पोटाचं, तर त्याच्यावर तुम्ही हे करा. पुरुषसुद्धा करू शकता, पुरुषांचे सुद्धा पोटाचे आजार असतात किंवा त्यांना ते शुक्राणूचा प्रॉब्लेम्स असतो किंवा असे हे जे काय असतात ना संततीसाठी जे काही आपले प्रॉब्लेम्स असतात, तर ह्या प्रॉब्लेम्सवर पण सुद्धा पुरुषांनी हा जप केला त्यांच्या पोटावर किंवा नाडीवर तरी त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो आणि स्त्रियांना सुद्धा होऊ शकतात. तर म्हणून आपण हा जप ही सेवा अवश्य करून अनुभव घ्यायचा आहे. कारण की आजकाल मी बघते खूप प्रत्येक जणाच्या पोटात प्रत्येक महिलाच्या मुलींच्या पोटात पिरियड्सच्या टायमाला दुखतं आणि हे काही प्रश्न आहे हे पुरुषांना पण खूप आहे. आता आपण महिलांवर मोकळं बोलतो पण पुरुष त्या गोष्टीवर मोकळं बोलत नाही. म्हणून पुरुषांना सुद्धा जर काही असा प्रॉब्लेम असेल ना, काही संतती बाबतीत का ज्या किंवा म्हणजे काही कधी कधी असतं असं असतं की पुरुषांच्या मध्ये पण काही कमी असते म्हणून संतती व्हायला लेट होते वगैरे, तर असं जरी असेल तरी पुरुषसुद्धा ते त्याच्यावर करू शकतात. त्याच्याने त्यांचे शुक्राणू बळकट होतील, त्यानंतर ते काही जे जननेंद्रियाचे प्रॉब्लेम्स असेल ते सगळे त्यांचे नील होतील. पण त्याच्यासाठी त्यांना जर ते असा प्रॉब्लेम असेल म्हणजे संततीसाठी, तर त्यांना त्याच्यासाठी 108 दिवस सेवा करावी लागते. हे मात्र लक्षात घ्या की आपला जसा प्रॉब्लेम्स असेल तसे आपल्याला दिवस त्याची सेवा करावी लागते. आता पिरियड्समध्ये फक्त पोट दुखत असेल किंवा आपलं साधारण नॉर्मल पोट दुखत असेल तर आपल्याला 11, नॉर्मल पोट दुखत असेल तर 11 दिवस किंवा पिरियड्समध्ये दुखत असेल तर 40 दिवस, संततीसाठी काय प्रॉब्लेम असेल, शुक्राणूचे काय प्रॉब्लेम्स असेल तर 108 दिवस, असं आपण हे आपण स्वतः ठरवायचं की आपला प्रॉब्लेम किती मोठा आहे याच्यानुसार आपण ती सेवा तेवढे दिवस वाढवायची. तर असं फक्त आहे, फक्त फरक एवढाच आहे की सेवेचा आपल्याला जास्त कमी दिवस करायचे, आपल्या आजारावर आपल्याला दिवस ते ठरवायचे की ते दिवसाचं करायचं ते. तर अशी ही सेवा आहे, आपण नक्की करून अनुभव घ्या आणि आलेला अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करत चला. फोन करून महिला सांगतात आम्हाला, मेसेज करून पण सांगतात, ताई तुमची व्हिडिओ बघून आम्हाला असा असा अनुभव आला, माझं काम झालं, असं झालं, तसं झालं. तो खूप आनंद होतो त्याचा. परंतु तेच जर कमेंटमध्ये टाकलं तर आपल्या बरोबर आणखी दुसऱ्यांचा सुद्धा फायदा होईल, कारण की ते सुद्धा मग ही सेवा करतील आणि ते सुद्धा त्याचा अनुभव घेतील. तर मला फक्त एवढ्यासाठीच ते कमेंटमध्ये सांगावं असं इच्छा आहे तुम्ही की म्हणजे तुमच्यामुळे दुसरे पण करतील आणि त्यांचं पण भलं होईल. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.